लहानपणी फार काही कळत नव्हतं, अक्कल नव्हती, पण आता असं वाटतं मागे वळून बघताना की प्रत्येक गोष्ट देवाने आपल्यासाठी नियोजिलेल्या असतात. आपण म्हणतो की हे माझ्यामुळे घडलं, ते माझ्यामुळे झालं, माझ्यामुळे अमुक झालं, पण माझ्यामुळे काहीच घडत नसतं, ते पूर्वनियोजित असतं, तुम्ही माध्यम असता. त्याच्यामुळे मी तर असं म्हणेन की माझ्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडल्या आणि त्या ज्या सिच्युएशनने घडवल्या देवाने, त्या खूप योग्य घडवल्या. लहानपणी गरिबीची जाणीव असणं, मागितल्यावर कुठली गोष्ट न मिळणं, त्याच्यामुळे वस्तूंची किंमत कळली, त्या वयात ती कळली. त्याच्यामुळे आपण आपल्या मुलांचे फालतू लाड करू शकलो नाही किंवा केले नाहीत पैसा असताना, त्याच्यामुळे त्याही गोष्टींची जाणीव झाली. कलाक्षेत्रामध्ये आल्यानंतर एका जन्मामध्ये मला असंख्य आयुष्य जगायला मिळाली. मला माता रमाईंपासून ते एखाद्या गरीब शेतकऱ्याच्या बायकोपासून, मला वसंतराव नाईक साहेबांच्या बायकोच्या भूमिकेपासून ते संत सखूपर्यंत विविध भूमिका, म्हणजे आपण म्हणतो एका जन्मामध्ये सामान्य माणूस हा एकच आयुष्य जगतो. गरीब तर गरीब, श्रीमंत तर श्रीमंत, मंत्र्याची बायको तर मंत्र्याची बायको, एखाद्या देवाची भक्त तर देवाची भक्त, हा एकच आयुष्याचा प्रवास त्याचा अखंड 70 ते 80 वर्ष चालू असतो. मला ह्या 15 वर्षामध्ये विविध अनेक असंख्य आयुष्य जगायला मिळाली, त्याच्यामुळे त्याबद्दल मी देवाचे मनापासून आभार मानेन. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करून हा जन्म सार्थकी लावण्याची थोडीशी पुण्याई पदरात पाडून घेण्याचं एक पुण्य मिळालं, त्याबद्दलही मी समाधानी आहे. त्याच्यामुळे जे जे माझ्या आयुष्यात घडलं त्याबद्दल मी देवाचे, भगवंताचे, परमेश्वराचे अत्यंत मनापासून आभार मानेन.
म्हणजे जे झालंय ते बऱ्यासाठी झालं.
महिलांसाठी सामाजिक संदेश हाच आहे की आत्ता महिला खूप चांगल्या समजदार आहेत, समजूतदार आहेत. आता त्यांना कळतं. पूर्वीच्या ज्या महिला होत्या त्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये कुठेतरी दबलेल्या होत्या की अमुक गोष्ट करायची तर पुरुषांनीच करायची, बाहेर जाऊन उद्योग करायचा तर पुरुषांनीच करायचा, मग त्या बाईला ते जमणार नाही, तुला काय जमणार तुला, अशा पद्धतीने महिलांना जे दबावतंत्र होतं, आज महिला त्यातून बाहेर ऑलरेडी आलेल्या आहेत. माझं महिलांना हेच सांगणं आहे की स्वतःमध्ये बघा, कुठल्या तरी प्रत्येक माणसामध्ये देवाने कुठली तरी कला दिलेली आहे, त्या महिलेमध्ये काहीतरी कला आहे. कुणाला शिवणकाम चांगलं येतं, कुणाला भरतकाम चांगलं येतं, विणकाम चांगलं येतं, कोण जेवण चांगलं बनवते, कोण संगोपन चांगलं करते. आज एक मुलांचं संगोपन करणं ही सुद्धा काळाची गरज आहे. प्रत्येक महिलेने जर स्वतःच्या 2 मुलांवरती चांगले संस्कार केले तर पोलिसांवरचा ताण कमी होईल, राज्यामध्ये सुव्यवस्था आणि पुढचं जनरेशन जे आहे ते आपल्या देशाचं एक नाव उज्ज्वल करणारं जाज्वल्य असं एक पुढचं जनरेशन असू शकतं. त्याच्यामुळे महिलांना जे जे येतं त्या कलागुणांना आपल्यातल्या स्वतः ओळखा, आपली शक्ती ओळखा. आपण ज्या क्षेत्रामध्ये जे करू शकतो त्या क्षेत्रामध्ये आज सगळ्यांकडे मोबाईल आहे, अँड्रॉइड फोन आहे. एका क्लिकवरती तुम्हाला कळतं की तुमच्या क्षेत्रासाठी काय काय फॅसिलिटीज अवेलेबल आहेत, काय काय गोष्टी अवेलेबल आहेत, त्यातल्या कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही फिट बसता ती ओळखा, स्वतःला ओळखा. पहिलं म्हणजे स्वतःला ओळखा आणि त्या कलागुणांना वाव देऊन त्याच्यासाठी योग्य मार्गदर्शन घेऊन स्वतःच्या पायावरती उभ्या राहा. हाच महिलांना संदेश आहे.
छान.